समृद्धी महामार्गावर पुन्हा एकदा अपघात झालाय. पहाटे चालकाचा डोळा चुकल्यामुळे मेहकरजवळ भरधाव कारने समोर जात असलेल्या ट्रकला पाठीमागून धडक दिली. या अपघातात दोन जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर तीन जण गंभीर जखमी झालेत. आज पहाटे 5 वाजताच्या सुमारास हा अपघात झाल्याचे समजते. पुण्याकडून कार वाशिमकडे चालली होती, त्यावेळी पहाटे हा अपघात झालाय. अपघातामधील जखमींना उपचारासाठी जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. समृद्धी महामार्गावर मेहकरजवळ नागपूर कॉरिडॉरवर चेनेज 268 येथे पहाटे 5 वाजता भीषण अपघात झालाय. या अपघातात दोन जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर तिघे गंभीर जखमी झाले. पुण्याहून वाशिमकडे जाणारी एक भरधाव कार समोर जाणाऱ्या ट्रकला पाठीमागून धडकल्याने हा अपघात घडल्याची प्राथमिक माहिती आहे.
SIP सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? 15 वर्षांचा अनुभव असलेल्या, 1700हून अधिक समाधानी ग्राहक आणि 50 कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. SIP, SWP, mutual funds ने अधिक स्थैर्य मिळवा. 5100हून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, NCDs and corporate FDs. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.